तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पार्टी करायला. हे बघा सगळे आपले गँग मेंबर, फुल एन्जॉयमेंट.
हॅलो लवकर ये, चल. हॅलो
आधी आम्ही निघालोय फोर व्हीलर मधून, पिकअप मधून पिकअप.
त्या गाडीत नाही रे त्याच्या. आला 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 आला.
कुठं
तो आला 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 आला.
एक मेंबर आमचा राहिला होता, तो आता आलाय, प्रथमेश Waghdhare. काय काय मी आला
बायकार काय पदरी किती उशीर? एवढा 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 लागतो काय?
लाली लावत होता,
मी पाणी पितोय, पाणी पाणी पितोय.
ए लाली लावत होता, लाली पावडर लावत होता.
चल रे
चलो गणपती बाप्पा चलो. पाऊस बघा किती जोरदार आहे. तर मित्रांनो आता आहे ना आमची गाडी मध्ये रुतले, म्हणजे पुढे कच्चा रोड आहे म्हणून आम्ही थांबलोय आणि अर्धे गाडीमध्ये आहेत.
इथे ए ए जनावर बाहेर ये, चल. ए ये
चला
अरे आई जाऊन चला काय. अरे आई ह्याला हे नको घेतला, छत्री आणली.
ए तू गाडीत बस जा,
ए गाडी बजा.
साईज भिजलाय, बस गाडीत. शेगी चला.
इथं गाडी गाडी थोडी
ए थांबे बंडी भाजप.
हो भाजपा.
हे बघा आता कच्चा रोड आहे, इकडून गाडी येऊ शकत नाही. बघा आमची गाडी
आमचा आरडीएक्स दाखव, आरडीएक्स तो काय पाठी गाडीत ती
आर डी एक्स कुठे आहे? आर डी एक्स आता फुल धमाल येणार आहे हो ना बंडी?
पावसाळी पहिली अरे गाणं फादर एक नंबर. एवढ्या मोठ्या एकदा पप्प्या पडला ना, पप्प्या फिरला होता, पप्प्या ह्याला ज्या बंडीला पप्प्या फिरला.
कोण पप्प्या पडला होता?
आम्ही मल्लिकार्जुन होतो.
हा
ऍक्टिव्हा मेला पुढचं जाऊन पाठी हा पुढं गोल फिरली. आता एवढं नाही म्हणजे.
हे बघा मित्रांनो आता आम्ही पोचलो इकडे मल्लिकार्जुनला.
संजय आहे तुझ्या हे घेऊन आलेस की? ए संजय तुझ्या भाकरी आणल्यास की?
दादा टोप घेऊन चालला, याच्यामध्ये मटण आहे बकऱ्याचं.
भाकरी आणल्यास की तुझ्या?
एक वेगळीच मजा, एक वेगळीच पार्टी आहे आज. आणि मारुती आलाय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, ह्याचा आज बर्थडे आहे.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो कोकणामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली, आज पण जोरदार पाऊस पडतोय, काल पण पडत होता. आणि आम्ही आता पार्टी करायला चाललोय. म्हणजेच आमच्या इथे एक मल्लिकार्जुनचं देऊळ आहे साखरप्या गावामध्ये, आणि तिकडे आलोय आम्ही पार्टी करायला.
आणि इकडे बघा एक केवड्याची वनस्पती आहे. हे एक वैशिष्ट्य आहे या देवळाच्या. साईडला केवड्याची वनस्पती आपल्याला बघायला भेटते. आणि हे बघा इथे, आणि इथे बघताय हा पर्याय आहे. हा बघा एक छोटासा ओढा आहे आणि याच्या बाजूला इथे मंदिर आहे. आणि हे बघा हे नवीन आता काम केलंय.
मस्त गेलं ना.
हम्म. तर चाललोय आम्ही तिकडे देवळामध्ये. आणि आज आहे ना आम्ही मटण आणलेलं आहे, म्हणजे अख्खा बकरा कापून आणलेला आहे. ते आता इथे शिजवून फुल एन्जॉय करणार आहोत, हो ना. आणि आपल्यावर आहे मंदार. काय म्हणतो मंदार, पावसामध्ये?
काय नाही पावसात काय नाही, पार्टी होईल ना, लाकडं पेटतील ना आपली.
हम्म. हे बघा मित्रांनो, आमचं जे आता आम्ही देवळात जाणार आहोत ते स्वयंभू तीर्थक्षेत्र मल्लिकार्जुन.
हर्षू खाण्याच्या वस्तू बरोबर घेऊन जातो ना काल्याने. हर्षू
आणि इकडे सगळे आपले वाडीतील
इथे तू इथे तू बघू नको, इथे आजारी आहे रे.
गँग. हितेश काय म्हणतोस, आजारी आहे का आलं इथे संदेश?
अरे आजारी आहे तू. हो संदेश त्या गाडी त्याला रशीद फास्ट लागला. हो याला विचार
आणि तिकडे जादू.
जादू.
बघा मित्रांनो, आजूबाजूचा परिसर बघा किती हिरवळ आले. आणि इकडे समोरच आंबा घाट आहे, तो आता दिसत नाही. इकडे पाऊस चालू आहे जोरदार. आणि हे जुनं मंदिर आहे मल्लिकार्जुनचं, आणि हे नवीन जे आता बांधलंय. जाऊया आतमध्ये. आता इथे आपण पार्टी करणार आहे, फुल एन्जॉयमेंट. मित्रांनो आता आपण चाललोय मंदिरामध्ये. सचिन नमस्कार करूया. पुरातन काळातल्या मूर्ती आहेत हे बघा. तर मित्रांनो आता इथे सुरुवात झाली सर्व. इथे कांदा कट, कांदा कापतात आई Waghdhare. तर मंडळी आता नमस्कार करून झालाय. आता आपण जाऊया, बघूया पार्टीची व्यवस्था कशी केली. नियोजन निकेतन सुर्वे यांनी नियोजन केलंय ते बघूया. पाऊस बघा, जोरदार पाऊस चालू आहे. हे आपले गँग मेंबर तन्मय, हर्षू, मला या इथे दादाचं नियोजन आहे. मा मा काय कांदा काढतो. तर मित्रांनो इकडे कांदा कापायला सुरुवात झाली बघा, सगळे बसले कांदा कापायला.
ए मंदार, मग तो थंडी वाजते, मग तो पाच मिनिट लागतील मग तो सेट व्हायला त्याला.
मित्रांनो पाऊस बघा, पाऊस काय थांबतच नाही. हे बघा पूर्ण त्या साईडला पूर्ण पूर्ण भरलाय, जोरदार पाऊस. आणि इकडे आता सुरुवात होते आपल्या पार्टीला, म्हणजे जेवण बनवायला सुरुवात होते. इकडे कांदा कापतायत, इकडे चूल पेटवली, हे बघा इथे बनवणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या देवळाचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. आता पाऊस काय थांबत नाही अजून. तर आपले जे मित्र आहेत सर्व ते आता तिकडे जेवणाची तयारी करतात. आपण जरा तुम्हाला इकडचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. ए, काय कशाला आलाय? हा हा कुठे चाललाय? हे बघा पूर्ण या साईडला सर्व जंगलच आहे, आजूबाजूचा परिसर. इकडे तिकडे आंबा घाट आहे. हे डोंगरामध्येच आहे असं मंदिर, हे बघा. आणि हे बघा हा पर्याय आहे, जे नदी आपले जे डोंगरातून झरे वाहतात ते आहे ते बघा. पूर्ण हिरवळ झाले. हे पाणी नेत आहे, हे प्यायला पाणी कुठे? आणि हे बघा इकडे झरे आहेत, ते पाणी पितात इथे लोक. चांगलं पाणी असतं,
अरे एकदम थंडगार, वर्ष बारा महिने असते पाणी.
वर्षाचे बारा महिने इथे पाणी असतं आणि एकदम थंडगार. हे बघा, हे हे बघा केवड्याची वनस्पती. आणि हे बघा पाणी बघा कुठून काढतो. हा झरा आहे, बघूया.
पाणी भरला काय जाणार पाहिजे रे, भरा इथं पाणी भरला काय जाणार पाहिजे.
हा हा बघा झरा आहे, तो पाणी भरतोय आता जारमध्ये. संजय जांगळी तो मित्र आहे, तो पेलाय की काय? हे पाणी चांगलं असतं
हम्म प्याला आहे, चांगलं असतंय, थंडगार पण असतंय, प्यायला पाहिजे इथे पाणी चांगलं.
पियाचं. बघा मित्रांनो विहीर आहे ना इथं. आणि हे बघा इथे समोरचा विहीर आहे, विहीरमध्ये मासे.
कुठे मासे येणार? चांगलं रे.
हे बघा विहीर आहे इथे. उडी मार
कशाला इथे वाकडी नाही.
हो बेडू. हे बघताय इथे मटण आता व्यवस्थित बारीक करून झालंय आणि आता इकडे शिजवणार आहे. भात शिजतोय. हा बघताय योगेश Waghdhare, हा कधी घरात काम नाही करत पण पार्टीला आल्यावर लय मेहनत करतो. तोंड दाखव, दाखव.
स्वतःची का
पाण्याखाली
तिखट कण जमिनीवर लावतो पाणी आता पाण्यात जाऊया.
आता आपलं मटण घेतलं मित्रांनो आणि हे बघा पाणी कमी करतोय आणि आता मटण टाकणार आहे.
टाक पाणी, टाक पाणी. काय होतंय?
सगळे मसाले टाकले त्याच्यामध्ये. हो एक फुलल्या गेलं चल. मटण मस्तपैकी. किती किलो आहे दादा हे टोटल मटण? सात किलो असेल. सात किलो मटण आहे, सात किलो. पाऊस बघा काय बाहेर पडतोय. आणि इकडे मटण शिजतंय आमचं, फुल धमाल. मंदाराला कुठे गेलास? अरे गेलास कुठे? एवढं लेट आलास. मगाशी होता व्हिडिओ, आता कुठे गेलास?
आता जरा खाली काम होतं, ते काम करून आलेले रे.
हा काम करून आलास?
हे बघ, हे दोघं आले बघ.
हा
हे बघ, हे पण होते माझ्या कामाला. हे बघ.
हे कामाला पण गेले, आता आले. तर जेवण शिजणार कधी? तीन वाजलेत. हा कुठे गेलास? गुरं बघायला? गुरं चरवायला सोडला नाही, ती बघायला गेले. आता सगळे मित्रमंडळी आपले आलेले आहेत. थोडा लेट झाला यायला, पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे थोडा लेट झाला.
पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅव्हलिंग करताना थोडा त्रास झाला, पण आम्ही सुखरूप आमच्या जागेवर आलेलो आहोत.
हो होय हो. इकडे सगळे आपले आलेले आहेत आता मित्र महेश मयेकर. आणि मित्रांनो इकडे एकाच साईडला मटण शिजतंय आणि इकडे पावसाचा जोर बघा किती वाढलाय. अजून काय थांबायचं नाव नाही घेत आहे, सारखा सरीवर सर येत आहेत. हे बघा, हे बघा, आता मीठ टाकतोय.
मारला तिकडे.
ए ए ह्याला एक फोड दे, त्याला जरा तेल ठेवले.
बस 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 कर, बस कर, बस कर, बस कर.
बाबू उघडतोय. सर्व मंडळी जेवायला बसले बघा. कसं आलं मटण? नाही मटण अजून वाढायचा, भात वाढून झालेला आहे. हे बघा सगळे बसले जेवायला.
भात तर मस्त आला, अजून मटण आलंच नाही आमच्याकडे.
मटण शिजायचं अजून.
ए, भात मस्त आलाय रे.
काय भात कसा आहे?
भात एकदम फलफली झाला, भात मस्त आलेला आहे. आता मटणाची चव घ्यायची, पण काय अजून येण्याचं दिसत नाही लवकर. हे आता आग घातला नाही.
मटण शिजलंय आपलं, हे बघा. आता वाढायला सुरुवात होईल.
बस बस जा तिकडे बस.
तर संजय आपल्याला सांगेल कसं आलंय, टेस्ट करून सांग.
बघतो, टेस्ट करतो, टेस्ट करतो.
हा संजयचा मुलगा आरुष.
अप्रतिम अप्रतिम,
अप्रतिम, एक नंबर.
बेस्ट.
हे बघता मित्रांनो, आता जेवायला सुरुवात झाली. कसं आलं जेवण
एक नंबर.
बंटी? जेवण कसं आलंय?
एक नंबर बा, एक नंबर.
अरे अंदाज तेच कत्तल किरा सध्या भारी.
एक नंबर कत्तल गिरा.
बरोबर झाले पण सहा वाजले.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि बघा जेवायला बसलेत. पाऊस पडतोय बाहेर. आता मी पण बसतो. मित्रांनो, आता जेवण झालंय आणि बघा आत्ताचा व्ह्यू बघा, आंबा घाट पूर्ण क्लिअर दिसतोय. तो बघा पाऊस थांबलाय भरपूर वेळानंतर. जेवण झालंय. आता काय घरी जायचं अजून? हा आता निघणार आहोत आम्ही थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. पुन्हा टाटा, बाय बाय. आणि हे बघा मित्रांनो, आत्ताच आम्ही पार्टी करून उतरत होतो तेवढ्यात नदी बघ दिसली आपली काजळी. पाणी बघा किती आलंय, जोरदार पाऊस चालू आहे आणि पाणी बघा. मित्रांनो, आता आम्ही पार्टीवरून आलो आणि बघा आमच्या नदीला बघा पाणी किती आलंय. म्हणजे याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती पाऊस पडतोय कोकणामध्ये. हे बघा खतरनाक पाणी, रुद्ररूप नदीचं. हे बघा केवढं पाणी आहे बघा, लेवल आहे पाण्याची, सॉलिड. यो बघा पाणी.
जवळून दाखवतो. इकडे मित्र आला आपला ज्ञानदेव निवळगा, माझा वर्गमित्र. कसा आहेस?
बरं आहे.
काय म्हणतो बाकी? कुठं आलाय? हा पडला आमचा स्लॅब. चल.